सद्गुरू श्री खंडोजी महाराजांच्या नाम सप्ताहाने पावन झालेल्या आणि गणपती बाप्पाच्या आगमनाने चैतन्यमय झालेल्या या पवित्र पर्वावर पिंपळनेर येथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाचे मनपूर्वक स्वागत. हा उत्सव आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शांतता घेऊन येवो याच हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ सुवर्णाताई आजगे, माजी चिटणीस, भाजपा, धुळे जिल्हा.
जय श्रीराम. मी सौ सुवर्णा रवींद्र आजगे, धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टी माजी चिटणीस. सम श्री सद्गुरू खंडोजी महाराज एकशे सत्त्याण्णववी पुण्यतिथी ही आमच्या पिंपळनेर शहरात दरवर्षाप्रमाणे अगदी उत्साहात साजरी होत आहे. तरी या पुण्यतिथीनिमित्त सर्व भाविक भक्तांना व परिसरातील सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा देते व एवढंच सांगू इच्छिते की या गणेश उत्सवाच्या व येणाऱ्या या दो तीन ते चार दिवसापर्यंत जो सात दिवसाचा जो कार्यक्रम आहे हा अगदी आनंदाने सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा. तसेच माझं तरुण मंडळींना व माझ्या पुरुष मंडळींना एकच सांगणं आहे की आपल्या कत्तलच्या रात्रीच्या दिवशी अनेक माता भगिनी आपल्या यात्रा उत्सव पाहण्यासाठी व सोंग पाहण्यासाठी तसेच पालखीचा आनंद घेण्यासाठी येत असतात, तरी त्यांचं संरक्षण करणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. तसेच येणारे व्यावहारिक दृष्टीने जे काही लोक आपल्या इथं व्यवसायासाठी आले आहेत त्यांनाही सहकार्य करावं. तसेच माझे पोलीस बांधव जिथे जिथे उभे आहेत तुमच्या याच्यासाठी तर त्यांच्या सगळ्या गोष्टी ऐकून त्यांना उत्तम सहकार्य करावं. एवढ्याच शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.